आ, हा आरक्षण बी द्या हा कारण आमच्या बी आई बहिणी आमच्या बी आई रात्र दिवस राबराब कष्ट करतात त्यांची लेकरं फाशी घ्यायला लागली आहेत तुमच्या आईप्रमाणे आमच्या बी आईला तोला जरा आणि त्या आईच्या लेकराला आरक्षण द्या मी तर बोललोच नाही आणि वगात बोललो बी असल तरी ते शब्द मी मागं घेतला हां आणि मोठ्या मनाने घेतला त्याच्यात काय नाही एवढं आमच्या मोठ्याचं मन आहे तर आड आडमोठापणा नाही आहे पण स्वतःच्या आईत दुसऱ्याच्या आईला पण तोला कारण आमच्या आई रक्ताच्या थारोळ्यात पाळल्या होत्या ते बी बघा त्यावेळेस माझ्यात पोलिसाला हाणलं म्हणले होते त्यावेळेस आमची आई नव्हती का त्यावेळेस नव्हती आमची आई कोण प्रवागता आणि फरवागता शेण खातो धामाचा तवा आईने दिसली का आमची तुला आणि कोण बाई बोलली म्हणतात ना तुम्ही तिला तवा आई न दिसल्या का आमच्या काय बोलते रे तवा कुठे गेल ती तू कोण वाघी निधी कवर शाळे संपली ती सरकारच्या आमच्या रक्ताच्या तर गेलो मिल ती आमच्या एवढे एवढेल्या तीन तीन चार चार वर्षाच्या पुरी रक्ताच्या थारुळ्यात पडतो तो झोपली होती का तू तव्हा नाही तुला आमची आई दिसली तेव्हा नाही का जात जागजागी झाली कवर खेटर साठी ती रे नादी लाग माया लाग ना लागण लागून तू हा तू बाई येत आमजोड बी बायात ते शिकू नकत असलं आमच्या आई बहिणीवर तीनशे सात किले तो जमन का आणि मा लयच ना माया नादी लागली मी तो सगळं काबाळ उचकीन हा आणि तो माहिती येईन बी संध्याकाळ पो मला बघ येते का नाही हो तुमचे काय काय येतं सगळं सांगते मग मला लगेच संध्याकाळ संध्याकाळपर्यंत उग नादी लागू नको त्याची आईची लय माया आली तुला तुला आमदार खासदार व्हायचं असं आमच्या बोरा फाश्या घ्यायला लागलेत आमच्या पण पोरी आहेत आमच्या सुद्धा आहेत तिच्याकडे जरा डुकून इश्यू करू नको कशाचा बी आईला बोललो कशाला बोललो आईला बोलत नाही तू आई दोन लाख साडी घालीत असन म्हणून तो आई आमच्या आई फाटक्या कपड्यातले पण ती बी आहे आम्हाला फ्री नाटक करतो काय काही व्हिडिओ टाकतो काय करतो सोशल मीडियावर टाकले काय मुख्यमंत्र्यांनी स्वतःचे लय लागल का आमच्या आईचं का नाही टाकलंस ब्याड हल्ला झाला म्हणून तू तर मला बायानेच आणलं पोलिसाला माया तो आहे पोलिस आहेत काय ते करण्यात टाकलं रे नाटक करतो मना मा आईला बोलले तो आहे तुला प्रिय आमची आई आम्हाला प्रिय रे फडणवीस चाल येतोय मुंबईला शिकवायलाय काय नाटक एक शब्द बोललो तो तू स्वतःच्या चाकुंडवर टाकतो आम्हाला वाटलं शान आहे तुला वाटलं नीरेटिव पेन मी पुन्हा म आपल्या आईचं ते सोशल मीडियावर टाकले लोक दूषित करीन लोकाला काही देणं घेणं नाही लोकांनी वैखेल आमच्या आईला आणलं आम तो तू काही नाही बोलला तो आईला बोलला म्हणून तुला एवढं लागलं तर तू तुटला तु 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 बघ तरी पण मराठी तुटून तु तु निघते मुंबईकडे तु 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 नाही मोजेत मराठी कुणाला आईला एक शब्द बोललो का नाही बोललो मला माहित बी नाही तरी मी शब्द माग घेतला आमच्या आईचं काय रे हे अंतर्वलीत देऊन बघ चलता येते का आमच्या मावल्या आता बाजार झोपलेल्या चल तू दाखवतो काही पोराच्या पोटात गोळ्या गेल्यात तर मासानं त्याला असं आटोळं पिटोळं केलंय चौकून नाही ऑपरेशन होत लिहिला होतील झालं दे देवेंद्र फडणवीस आणखीन काय सांगतो रे व्हॉट्सअपला टाकतोय कशाला टाकतो तू आमच्या आई कांबरात वाकल्यात नाक तुटून गेल नाक फायबरचे बसविले दुसरे माना मा आईला बोलले आईवाला कोणा शिकतो राय आमच्या मराठीच्या आईच्या पोर आत्महत्या करायला लागले आरक्षणामुळे लाज वाटली बाई तुला मुख्यमंत्री येतो आम्हाला शिकवायला लागलास तुला स्वतःची वाट आई वाटती बाकीच्या मराठ्याच्या आई नाही वाटत तुला त्या पोलिसाला सस्पेंड करायचं देवेंद्र फोणी तो बर्थी दिली यांनी बढती दिली सगळ्याला मोठ्याला पोस्ट दिल्यात मराठ्याला हानलं म्हणून इतका आनंद व्यक्त केला तो तुपल्या आईला आधी नाही बोललो मी आधी आपल्या आईला हाणलं मराठ्याच्या तेव्हा तुपल्या आईला बोललो त्यावेळेस आधी नाही बोललो खांदाने अगोला आधी आधी कोणाचंच वाटत जात नाही जातवान क्षेत्रीय मराठीची पायदाशी मोगम डायरेक्ट बोलत नाही कुणाला आमच्यावर बोलल्यावर बोलतो तुला हे बरं सुचलं तो आता एवढा व्हिडिओ कट करून तुपल्या आईचा तो सो सोशल मीडियावर टाकायचा गॅजेट टाक ना हैदराबादचं गॅजेट मराठी नोंदी थेप